न्यू हिराचंद नानचंद ट्रेडर्स, साडी आवतीचे, लुंगीचे व देवी पातळचे होलसेल व्यापारी. राज जगदीशचंद्र मेहता, सत्येन अजित मेहता, मो. पूर्णांक 9422 दशसहस्रांश 9,93,138. मो. 8 अब्ज 83 कोटी 4,61,892. 97 शनिवार ward, Tilak road, Baroda bank head ऑफिसजवळ, मालेगाव, नाशिक 400023. हरियाणा दलित आयपीएस अधिकाऱ्याच्या आत्महत्येची सखोल चौकशी करा, दोषींवर कठोर कारवाई करा- पॅंथर नितीन सोनवणे. बीड, दि. 10 ऑक्टोबर 2025 प्रतिनिधी. हरियाणा दलित आयपीएस अधिकारी वाय. पुरणकुमार यांच्या आत्महत्येची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी, अशी मागणी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ता व बीड जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी केली आहे. हरियाणा पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी असलेले वाय. पुरणकुमार हे राष्ट्रपती पदक विजेते उत्कृष्ट आयपीएस अधिकारी होते. 2001 बॅचचे हे अधिकारी दलित समाजातून येत असल्याने त्यांना सतत जातीवादाच्या आधारावर छळ सहन करावा लागला. त्यांच्या चांगल्या कामगिरीला अडथळा आणला गेला, मानसिक त्रास दिला गेला आणि कामाचा अनुचित ताण टाकण्यात आला. अशा प्रकारांमुळे 7 ऑक्टोबर 2025 रोजी चंडीगड येथील त्यांच्या निवासस्थानी त्यांनी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरने आत्महत्या केली. त्यांच्या पत्नी अमनीत पी. कुमार, आयएएस अधिकारी, यांनी डीजीपी शत्रुजीत कपूर व रोहतक एसपी नरेंद्र बिजरनिया यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांवर जातीभेदाच्या आधारावर छळ केल्याचा आरोप करत तक्रार दाखल केली असून चंडीगड पोलिसांनी आत्महत्येला प्रेरित करण्याच्या कलमांतर्गत एफआयआर नोंदवली आहे. नितीन सोनवणे म्हणाले, देशभरात दलित अधिकाऱ्यांना जातीवादाच्या नावाखाली अन्याय होतो. त्यांना टार्गेट करून मानसिक छळ केला जातो, कामाचा ताण वाढविला जातो. पुरणकुमार यांसारख्या राष्ट्रपती पदक विजेत्याला अशी वेळ येणे ही अत्यंत चिंताजनक व दुःखद बाब आहे. त्यांच्या आत्महत्येचे खरे कारण शोधून काढले जावे व जबाबदार व्यक्तींवर SC/ST atrocity ॲक्टनुसार कठोर कारवाई व्हावी. त्यांनी या प्रकरणात निष्पक्ष चौकशीची मागणी करत ऑल इंडिया पॅंथर सेना राज्यस्तरीय नेतृत्वाच्या वतीने न्यायासाठी आंदोलन करण्याचा इशाराही दिला. या घटनेमुळे दलित अधिकारांसाठी लढणाऱ्या संस्था व राजकीय नेत्यांकडून मोठा रोष व्यक्त होत असून भाजप सरकारच्या मनुवादी धोरणावर टीका केली आहे. पुरणकुमार यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी सोनवणे यांनी केंद्र व राज्य सरकारकडे हस्तक्षेप करण्याची मागणी. छत्रपती संभाजीनगर धूत हॉस्पिटल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आता आपल्या बीडमध्ये उपलब्ध. डॉक्टर जगदीश श्रीराम टेकाळे, MBBS, MD, मानसोपचार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, न्यूरोसायकियाट्रिस्ट, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, सेक्सोलॉजिस्ट. मो. 9 अब्ज 51 कोटी 85 लाख 51,503 छेद 9 अब्ज 54 कोटी 56 लाख 15,352. महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी बीड शहरात सकाळी 10.0 शतांश ते दुपारी 2.0 शतांश वा.
Sai Kavate complex, DP road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे, बीड. दुपारी 2.30 ते 6.0 वा. डॉक्टर विश्वास जोशी यांच्या दवाखान्यासमोर, प्रगती होमिओ क्लिनिक, धोंडीपुरा, टिळक रोड, बीड. खालील आजारांचे निदान व उपचार. डोकेदुखी, अतिचिंता व काळजी, सतत टेन्शन, घाबरटपणा, घाम सुटणे, थरकाप सुटणे, हाता पायात मुंग्या येणे. झोपेच्या समस्या, झोप न येणे, झोपेत चालणे, बडबड करणे, चक्कर येणे, दातखिळी बसणे. व्यसनाधीनता, दारू, तंबाखू, गुटखा, धूम्रपान. बालकांच्या समस्या, झोपेत लघवी करणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यासात कमी, स्मृतिभंग, विसरभोळेपणा. लैंगिक समस्या, लवकर वीर्यपतन होणे, सेक्सची इच्छा न होणे, कमजोरी, स्वप्नदोष, स्क्रिझोफ्रेनिया व इतर मानसिक समस्या. नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क मो. 8,23,73,53,737/8,18,28,39,922. डॉक्टर जयश्री श्रीराम टेकाळे, MBBS. मो. 7,74,39,90,988. श्रीराम टेकाळे, पूर्वगट शिक्षणाधिकारी, पाटोदा, शिरूर, बीड. मो. 9,07,53,87,638. जवाब दे नक्की येऊन.